हाय नमस्कार मित्रांनो. मित्रांनो जर तुम्ही तुमचे लाडकी बहीण योजना ह्या योजनेचा जर फॉर्म भरलेला असेल आणि तुमचा जर फॉर्म अप्रुव्हल झालेला असेल आणि याचे पैसे जर तुम्हाला यायचे असतील तर तुम्हाला एक काम करायचे आहे, ते म्हणजे तुम्हाला तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेशी लिंक आहे की नाही हे तुम्हाला एकदा चेक करून पाहायचे असेल पाहायचे आहे. जर तुमचे आधार कार्ड बँकेशी लिंक असेल तरच तुम्हाला हे लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहेत, नाहीतर तुम्हाला पैसे येण्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेशी लिंक आहे हे जर पाहायचे असेल तर तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलमधून दोन मिनटामध्ये चेक करू शकता. तर चला आपण ह्या व्हिडिओतून पाहूया की आपल्याला कशा प्रकारे चेक करता येईल. सर्वात अगोदर तुम्हाला इथे तुम तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवरती किंवा गुगलवरती येऊन तुम्हाला इथे my Aadhaar dot U I D A I dot government dot min in ह्या वेबसाईटवरती तुम्हाला इथे यायचं आहे. इथे आल्यानंतर ना तुम्हाला इथे सर्च इथे क्लिक करायचं आहे. ही वेबसाईट टाकून ही वेबसाईट इथे टाकल्यानंतर तुम्हाला इथे जी वेबसाईट आहे तर इथे ओपन होऊन इथे तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला इथे खाली अशा बऱ्याच अशा ऑप्शन दिसतील, तर तुम्हाला इथे पुन्हा वरती यायचं आहे आणि इथे लॉग इनचा जो ऑप्शन दिसतो आहे तर इथे तुम्हाला क्लिक करायचा आहे. इथे क्लिक करून तुम्हाला इथे लॉग इन करून घ्यायचं आहे. तर इथे लॉग इन केल्यानंतर ना पुन्हा वेबसाईट इथे पूर्ण अशा प्रकारे ओपन होऊन येईल. तर इथे आपल्याला अशा प्रकारे इथे पाहायला मिळेल. तर इथे आपल्याला आधार कार्डचा जो आपला नंबर आहे तर तो आपल्याला इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली इथे कॅप्चा जसा जसा तुम्हाला इथे फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला log in with O T P हा ऑप्शन इथे दिसतो, इथे तुम्हाला क्लिक करायचा आहे. तर चला आपण इथे आता आपला आधार कार्डचा जो नंबर आहे तर तो हा इथे टाकून आपण लॉग इन करून घेऊया. तर इथे आपण आता आधार कार्डचा नंबर आहे तो टाकलेला आहे आणि जो कॅप्चा दिसतो आहे तर तोही इथे जसा तसा फिल आपण करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण ओ टी पी इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती जो तुमच्या आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक आहे त्या नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. तर तो ओ टी पी इथे तुम्हाला कॉपी पेस्ट करून इथे इंटर ओ टी पी इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन इथे क्लिक करायचं आहे. लॉग इन इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या ह्या वेबसाईटवरती आधार कार्ड ह्या वेबसाईटवरती लॉग इन होईल आणि अशा प्रकारे इथे वेबसाईट ओपन होऊन येईल आणि तुम्हाला इथे अशा प्रकारे सर्व ऑप्शन इथे पाहायला मिळतील. त्यानंतर तुम्हाला इथे वरती वज उजव्या साईडला वरती तुम्हाला तो प्रोफाईलचा जो फोटो दिसतो आहे तिथे क्लिक केल्यानंतर तुमचे जे आधार कार्ड आहे तर ते तुम्हाला इथे इथून तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता.
त्यानंतर तुम्हाला इथे खाली अशा बऱ्याच साऱ्या ऑप्शन दिसत आहेत. तर इथे तुम्हाला एक ऑप्शन दिसतो आहे बँक सीडिंग स्टेटस, तर हा ऑप्शन दिसतो आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचा आहे. इथे क्लिक केल्यानंतर ना आपल्याला आपली जी बँक आपल्या आधार कार्डची जी लिंक आहे तर ती इथे तुम्हाला पाहायला मिळेल आणि आपल्या आधार कार्डचा जो फोर डिजिट लास्टचा नंबर आहे तर तो इथे लास्ट पाहायला पहिल्यांदा मिळेल. त्यानंतर तुमची जी बँक तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे तर ती त्या बँकेचे नाव तुम्हाला इथे पाहायला मिळेल आणि बँक सीडिंग स्टेटस जे ॲक्टिव्ह असेल तर इथे तुम्हाला ॲक्टिव्ह दाखवेल. जर तुमची बँक लिंक नसेल तर तुम्हाला इथे not active अशा प्रकारे इथे तुम्हाला इथे शो होईल. आणि खाली तुम्हाला एक ऑप्शन दिसतो आहे, तर इथे तुम्हाला तुमचे बँकेशी जे आधार कार्ड लिंक झालेली आहे तर त्याची डेट ही तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घरी बसल्या तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेशी लिंक आहे की नाही इझिली दोन मिनिटांमध्ये पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओला आव व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.